नमस्ते शिक्षक मित्र आणि मैत्रिणींनो, digital gurujinchi shala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र सुरजकुमार आपल्या बालहक्क संहिता स्वीकारली असून त्याद्वारे सर्व बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळवण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. जसे जीविताचा अधिकार, शारीरिक आणि बौद्धिक सुप्त गुणांचा विकास करण्याचा अधिकार, बालकांच्या विकासावर घातक परिणाम होईल अशा प्रभावापासून संरक्षणाचा अधिकार, तसेच कौटुंबिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात सहभागी होण्याचा अधिकार. बालकांचे हक्क हे विशेष मानवी हक्क आहेत जे अठरा वर्षाखालील सर्व मुलामुलींना लागू आहेत. जात, धर्म, वंश, लिंग, रंग, भाषा आणि संपत्ती इत्यादींचा विचार न करता सर्व बालकांना हक्क मिळवून देणे हे बालहक्क संहितेनुसार क्रमप्राप्त आहे. महाराष्ट्रात बालकांच्या हक्कांचे संरक्षण, प्रचलन आणि रक्षण करण्यासाठी बालहक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच अन्वये जुलै दोन हजार सातमध्ये महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. तथापि बालहक्क आयोगाच्या स्थापनेपूर्वीपासूनच महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर अनेक थोर समाजसुधारकांच्या पुरोगामी विचारांचा वारसा महाराष्ट्राला लाभला आहे. थोर समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या अग्रणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात बालकांचे हक्क म्हणजेच बालहक्काचे महत्त्व ओळखून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तसेच बालविवाह, सती, केशवपन अशा अनेक अनिष्ट रूढी परंपराविरुद्ध त्यांनी बंड पुकारले. बालहक्क संरक्षण कायद्यानुसार सर्वच बालकांच्या हिताचे हक्काचे रक्षण करणे अभिप्रेत आहे. सद्यस्थितीत मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेबाबत प्राधान्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज जाणवत आहे. कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीखाली मुलामुलींना मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झालेले दिसत आहेत. पालकांच्या स्थलांतरामुळे शालाबाह्य मुलामुलींचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. तसेच बालविवाहाचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे. घर, शाळा आणि समाजात मुलामुलींना सुरक्षित व बालस्नेही वातावरण मिळावे तसेच त्यांचे सामाजिक भावनिक अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंचवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त विविध स्तरावर समित्या गट गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर अशा प्रकारे हा जी आर शासनाने पारित केलेला आहे आणि या जी आरनुसार आपल्याला शाळास्तर सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे. त्याचप्रमाणे केंद्रस्तर सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे आणि तालुकास्तर सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे. अशा प्रकारच्या या समिती स्थापन करून आपणास जो या जी आरचा उद्देश आहे तो यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. सर्वप्रथम आपण शाळा स्तरावरती जी सखी सावित्री समिती स्थापन करायची आहे याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावर विविध स्तरावरील सखी सावित्री समितीचे गठन गठन करण्यात येत आहे. यामध्ये शाळा स्तर सखी सावित्री समिती जी आहे तिचे अध्यक्ष असणार आहेत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. दुसरी जी सदस्य आहेत ते शाळेतील महिला प्रतिनिधी आहे. तीन नंबरला जी आहे सदस्य ते समुपदेशक म्हणून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी घ्यायचे आहेत. अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, पालक, त्यामध्ये महिला प्रतिनिधी, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, दोन विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी आणि या समितीचे सचिव असणार आहेत हे शाळेचे मुख्याध्यापक. शाळास्तर सखी सावित्री समितीचे कार्य. यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के मुलामुलींची दिव्यांग विद्यार्थी पटनोंदणी व शंभर टक्के उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची नावनोंदणी करणे.
दुसरं कार्य काय आहे तर स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे. विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणावमुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे. सजग पालकत्वासाठी कार्यशाळा आयोजित करणे. मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यवाही करणे. मुलामुलींना करिअरसंबंधी मार्गदर्शन करणे. कौशल्य विकासासाठी किंवा विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे. मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयींसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनाची जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करणे. आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम व बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती निर्माण करणे व मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी प्रयत्न करणे. व्यावसायिक सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे. विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे. शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेदविरहित व समावेशक उपक्रम राबवणे. विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे. अपवादात्मक परिस्थितीत असे घडल्यास तक्रार दाखल करण्यासाठी किंवा करण्याबाबत लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा म्हणजेच पोक्सो अंतर्गत असलेल्या ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबतची माहिती तसेच महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाने तयार केलेले चिराग या ॲपची माहिती व चाइल्डलाईन हेल्पलाईन नंबर दहाशे अठ्ठ्याण्णवबाबत सूचना फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. समितीच्या माध्यमातून समितीच्या माध्यमातून समितीची महिन्यातून एक वेळा, आवश्यकता भासल्यास अनेक वेळा बैठका आयोजित कराव्यात. सदर बैठका शाळेत घेण्यात याव्यात, जेणेकरून मुलामुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. शाळास्तर समिती बैठकांचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत केंद्रप्रमुख समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्यांबाबत निर्माण झालेल्या अडचणी केंद्रस्तर समितीमध्ये समजू शकतील व त्यावर तातडीने निर्णय घेणे शक्य होईल. सदर समित्यांचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागात लावावेत. अशा प्रकारे आपण शाळास्तर सखी सावित्री समितीची स्थापना आणि या समितीचे कार्य याविषयीचा हा व्हिडिओ आत्ता पाहिलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रस्तर सखी सावित्री समिती आणि तालुकास्तर सखी सावित्री समिती यांची निर्मिती आणि त्यांचे कार्य याविषयीचा व्हिडिओ पाहणार आहोत.
अशा प्रकारे आपण या सखी सावित्री या समितीविषयी माहिती पाहिली. याच्या केंद्रस्तर सखी सावित्री समिती आणि तालुकास्तर सखी सावित्री समिती याविषयीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर अद्याप आपण आमच्या digital gurujinchi shala या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर नक्कीच शेअर करा आणि असे नवीन नवीन विषयावरील व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला डिजिटल गुरुजी सूरज कुमार याचा सर्वांना नमस्कार.